माझ्या चॅनेलमध्ये सर्वांचं welcome. तर आज आपण खूप असा इंटरेस्टिंग पार्ट बघणार आहोत. अगदीच गुन्हा हा चांगला नसतोच, गुन्हा केला तर तो लपतही नसतो हे आपल्याला माहीतच आहे. तर आज त्याच रिलेटेड आपण एक बघणार आहोत की नार्को टेस्ट. नार्को टेस्टबद्दल आपण ऐकलं असेल, आपण बघितलेलं असेल, पण मी जे सांगणार आहे ते खूप इझी वेमध्ये सांगणार आहे की जे तुम्हाला अंडरस्टँड पण होईल. आता माहिती की हे सगळं आपण कशासाठी, की आपल्याला हे कुठं काम येणार नाही किंवा काय, पण हे आपल्याला एक माहीत असलं पाहिजे. त्याच्यामुळे मी आज तुम्हाला सांगणार आहे की नार्को टेस्ट नेमकं काय असतं. नार्को टेस्ट म्हणजे काय असतं की नार्को टेस्टमध्ये एखादा अपराधी असतो आणि त्यानं अपराध कसा केला आहे, त्याच्यामध्ये कोण कोण इन्क्लूड होतं किंवा कोणी काय केलं होतं, कोणाचा कसा सहभाग होता, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या नार्को टेस्टमधून बाहेर येऊ शकतात. आता नार्को टेस्ट म्हणजे काय असतं की एक सिरम असतं, त्याला आपण सोडियम पेंटोथल म्हटलं जातं. म्हणजेच की ॲनेस्थेसिया जे असतो, जे प्रेग्नन्सीमध्ये किंवा एखादं ऑपरेशन करताना तो भाग सुन्न करून ऑपरेशन केलं जातं, त्यासाठी जे इंजेक्शन वापरलं जातं तेच हे सोडियम पेंटोथल म्हणून आपल्याला दिलं जातं. तर मग आता हे दिल्यानंतर काय होतं की जो तो अपराधी आहे तर तो अर्ध्या झोपेत असतो, म्हणजे की तो पूर्ण झोपलेलाही नसतो आणि पूर्ण जागाही नसतो. त्यामुळे काय होतं की तो आपल्याला झोपेत राहून उत्तर देतो, म्हणजे तो अर्धा जागा असतो. मग आता याच्यामध्ये काय होतं की इंजेक्शन दिल्यामुळे त्याची इमॅजिनेशन, क्रिएटिव्हिटी आणि ॲनालिसिस ह्या काहीच गोष्टी तो करू शकत नाही. म्हणजे जसं की आपण नॉर्मल व्यक्तीला म्हटलं की मी तुला 10 रुपये दिले होते तर तू काय केलेस, तर तो नक्कीच इमॅजिनेशन करून सांगेल. एखाद्या छोट्या मुलाला विचारलं आपण की तुला ते 10 रुपये दिले तू काय केलेस, तर तो नक्कीच सांगेल की मी हे खाल्लं, मी ते केलं, असं तसं तसं. तो इमॅजिनेशन करून किंवा काही पण क्रिएटिव्हिटी करून तो आपल्याला ॲन्सर देईल. पण या केसमध्ये काय होतं की ते आपल्याला इंजेक्शन दिल्यामुळं आपली क्रिएटिव्हिटीची किंवा इमॅजिनेशनची क्षमता संपून जाते. तर आता त्याला आपण ट्रूथ ड्रग किंवा ट्रूथ सिरमही ओळखलं जातं त्याला. मग आता ते दिल्यानंतर तो असं झोपेत असतो आणि त्याला असं उठवून जागं करून एखादा शब्द तो खरा बोलतो, मग तो लिहून घेतला जातो. आता इथे इम्पॉर्टन्स काय असतं की जो क्वेश्चन्स काढतो, ज्या अपराध्याला विचारण्यासाठी क्वेश्चन्स काढतो आणि जो ॲन्सर लिहून घेतो, हे खूप समजदार व्यक्ती पाहिजेत तिथे, कारण की याच्यावरून सिद्ध होतो गुन्हा वगैरे. तर मग आता आणखीन आपण पाहणार आहेत की हे थोडंसं रिस्की पण असतं. रिस्की कसं की आपण जर एखाद्याच्या बॉडीला ते जे ॲनेस्थेसिया असतो ते सूट होत नाही, त्याच्यामुळं कसं असतं कधी कधी तो कोम्यामध्ये पण जाण्याची शक्यता असते. त्यामुळे 2014मध्ये आपल्या सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिला की त्याची जर इच्छा नसेल तर आपण नार्को टेस्ट करू शकणार नाही. म्हणजेच की त्या समोरच्या व्यक्तीची सुद्धा आपल्याला परवानगी हवी आहे करण्यासाठी. तर असे खूप इंटरेस्टिंग आहे. तर याच्यातले मी तुम्हाला उदाहरण सांगते की कधी कधी नार्को टेस्ट केल्या गेल्या होत्या. मला माहिती आहे तेवढ्या सांगते मी. गोद्रा टेस्ट गोद्रा म्हणून होतं, जे रेल्वे अपघाताचं होतं त्याच्यामध्ये केलं होतं, तेलगी म्हणून होतं. आणि आत्ता रिसेंटली सांगायचं म्हटलं तर 2011चा जो बॉम्बस्फोट झाला होता त्याच्यामध्ये जो कसाब होता त्याचासुद्धा आपण नार्को टेस्ट केलेली होती. आणि आरुषी हत्याकांड म्हणून आहे त्यामध्ये सुद्धा आपण बघतोय की नार्को टेस्ट केलेली होती. तर नार्को टेस्टचा रिस्क फॅक्टर एवढाच आहे की जर कमी दिलं तर तो क्रिएटिव्हिटी माइंडने आपल्याला ॲन्सर देऊ शकेल, जे आपल्याला काहीच उपयोगाचं नाही आहे. आणि जर आपण कधी डोस जास्त दिला तर तो कोम्यामध्ये पण जाण्याची शक्यता आहे. पण एक लक्षात ठेवा की नार्को टेस्टपासून कोणीही अपराधी वाचू शकत नाही जर त्याने अपराध केला असेल तर. तर मला कमेंटमध्ये सांगा की आपल्याला ही माझी माहिती कशी वाटली आहे. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी असेच बरेचसे व्हिडिओ तुम्हाला माझ्या एकदम इझी अंडरस्टँड होतील अशा वेनी घेऊन येणार आहे. Thank you.